सर्व भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. भावांनो बहिणींनो, आज मी समस्त महिलांची माफी मागून हा व्हिडिओ बनवत आहे. त्याला कारण तसं आहे, कारण काय होतं माहिती आहे का, जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकण्यासाठी काही काही कुत्रे सोडलेले आहेत, तर त्या कुत्र्यांबरोबर एक कुत्री पण आहे. आज नाव नाही घेणार, पण तुम्ही कोणीही ती ओळखा आणि नक्की कमेंट करा. तर ही कुत्री मुंगसावानी तोंडाची, ही प्रत्येक व्हिडिओ जरांगे पाटलांच्या विरोधात टाकती. आता मी तिच्यावर बोलावं एवढी तिची लायकी नाही, आणि जरांगे पाटलांवरती अशा माणसांनी भुंकणं म्हणजे हे नालायकपणाचं लक्षण आहे, बरोबर आहे का नाही? आपण कोणत्याही बाईबद्दल न बोलणं ही छत्रपती शिवरायांची आपल्याला शिकवण आहे. पण जर एखादी बाई आपल्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायला लागली तर तिला सोडायचं नाही. ह्या पण काही गोष्टी आपल्याला शिकवलेल्या आहेतच नाही. हं? छत्रपती शिवरायांनी काय सांगितलं, बाईवरती आणि लहान पोरावरती हल्ला करायचा नाही. आजपर्यंत मी ह्याच गोष्टीमुळे चूप राहिलो. दोन दिवस झाले असतील मी फेसबुकला एक असाच आरक्षणाचा व्हिडिओ टाकला. तो व्हिडिओ ह्या बाईच्या कोणत्या तरी एखाद्या पेजला पडला आणि त्याच्यावरती तिनं काय लिहिलं माहिती आहे का, का याला धरा, याला चोपून काढा. का तू भुंकती दवा, तू लोकांवरती भुंकती, तू जरांगे पाटलांवरती भुंकती सारखा. अरे किती काय रे तू, तुझं तोंड गटारातच राहणार, तुझं तोंड गटारातच राहणार. सूर्यावर थुंकायचा प्रयत्न करू नको, तुझ्याच तोंडावर पडणार आहे, बरोबर आहे का नाही? आणि काय होतं माहिती आहे का, जरांगे पाटील तुला कधी रिप्लाय देत नाहीत. तो एक तो महाराज होता, तो महाराज असाच भुंकला भुंकला गप बसला, परत उठतो असा अचानक मुळव्याधाचा ठणका बसल्यावानी, परत भुंकतो, परत शांत होतो. असे हे लोक आहेत, यांना फक्त भुंकायसाठी सोडलेलं आहे. आता तू काय म्हणती का जरांगे पाटील हा शरद पवारचा माणूस आहे, बर तू कोणाचा माणूस आहे? तुला कोणी पैसे दिले? हं? त्या महाराजाला कोणी पैसे दिले? जे जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकना भुंकतात यांना कोणी पैसे दिले? याच्याबद्दल काही आहे का तुझ्याकडे हिशोब? म्हणजे जे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतात ते तुझ्यासाठी लय चांगले. हं? तुझेच आंदोलनाच्या अगोदरचे व्हिडिओ जर बघितले ना तर तूच माननीय छगन भुजबळ साहेबांबद्दल काय काय बोलत होती आणि तू आज काय काय बोलती. म्हणजे तू आहे का एका जागेवरती? आम्ही तर अजून पहिल्यापासून एकाच जागेवरती आणि आम्ही एकाच जागेवरती राहणार. तू म्हणती का शरद पवारांचा माणूस आहे, शरद पवारांचा चेला आहे, शरद पवारांचा फित्ते आहे, शरद पवारांचा कुत्रा आहे. तू कोणाची कुत्री आहे?
तुला लाज नाही वाटत का जरांगे पाटलांवरती बोलायला? बर, तो माणूस तुझ्याबद्दल एक शब्द बोललेला दाखव. त्या माणसाने तुझ्याबद्दल एक शब्द बोलला का? आणि तू काय म्हणती माहिती आहे का, का मला फोन येते आणि मला ट्रोल करतेत. अरे तुला तू जर नीट वागली तर तुला का ट्रोल करीन लोक? मी पण आरक्षणाच्या बाजूने व्हिडिओ बनवतो, मला कोणीच ट्रोल करीत नाही, माझे कोणीच व्हिडिओ टाकीत नाही तू सोडून. हं? माझंच वैशिष्ट्य असं आहे का माझी व्हिडिओ जर शंभर जणांनी पाहिला, त्याच्यातले एका जणाला जरी माझं आरक्षणाचं मत कळालं तरी बास झालं. आणि मी तुझा आज आज का काल एक व्हिडिओ बघितला का गावगाड्यातले अख्खे संबंध जरांगे पाटलांनी बिघडवले, सत्तावन्न लाख नोंदी जरांगे पाटलांमुळे भेटले, हे तुला मान्य नाही का? हं? गावगाड्यातले कोणते संबंध बिघडले? आमचे तर आहे तसेच आहेत. गावगाड्यातल्या प्रत्येक ओबीसीला असं वाटतं मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. गावगाड्यातले कोणते संबंध? गावगाड्यातले संबंध जर बिघडले असते तर या महाराष्ट्रात दंगली झाल्या असत्या, बरोबर आहे का नाही? उचलायची जीभ आणि लावायची टाळूला, ह्या हिशोबातलं तुझं वागणं आहे. मी तुझ्यावर बोलणारच नव्हतो, तुझी ती लायकीच नाही आणि मी अजूनही तुझं नाव घेतलं नाही. आता तू स्वतःवरून जर म्हणली तर मग ते तुझा तुझा प्रश्न राहिला. हम्म महिलांची चंकी पांडे, अरे काय वागतो आपण, कुणाबद्दल बोलतोय? ज्या माणसानी अस्वस्थ आणि वि विस्तारच झालेला मराठा समाज एकत्र केला त्या माणसाबद्दल तू बोलणार, आम्ही ऐकून घेणार, आम्हाला सहनशक्ती आहे का नाही? हं? बरोबर आहे का नाही? आणि स्वतःला तू काय सांगती का मी समाजहिताची कामं करते? कोणतं काम आहे? उठल्या पडल्या तुझ्या तोंडात फक्त जरांगे पाटलांचं नाव आहे. सकाळी उठली जरांगे पाटील, दुपारी जरांगे पाटील, संध्याकाळी जरांगे पाटील, कायम जरांगे पाटीलच का? जरांगे पाटील एकटाच माणूस सगळ्यात फक्त सध्या महाराष्ट्रात अन्याय करू राहिला का? बाकीचं कोणी अन्याय करीत नाही का? यांच्याबद्दल तू का बोलत नाहीस? तू जर सगळ्यांना सारखं धरून जर बोलली ना तर आम्ही सुद्धा तुझ्या बाजूने राहणार ना, बरोबर आहे का नाही? हा समाज आहे आणि या समाजात जो सगळ्यांना धरून चालतो ना, जरांगे पाटलांचं एखाद्या जातीबद्दलचं एक स्टेटमेंट दाखव मला तू, एक, मी तुझी पाठ थोपटीन. आणि तू वयाने माझ्यापेक्षा लहान आहे, माझ्या लहान आहे बहिणीसारखी, पण फक्त भाषा नीट वापर, बरोबर आहे का नाही? तर ह्या गोष्टी समजून घ्या भावांनो बहिणींनो. हा एका तिचा फक्त धंदा चालू आहे, यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचा आणि पैसे कमवायचा धंदा चालू आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या.
आता तुम्ही म्हणता का तुझा नाही का धंदा चालू, तू नाही का यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो? मी समाजासाठी व्हिडिओ टाकतो, मला व्हिडिओचा एक रुपया मिळत नाही आणि मी समाजासाठी व्हिडिओ टाकतो, मी समाजासाठी व्हिडिओ टाकत राहणार. मी आधीच सांगितलं, मला दहापैकी शंभरपैकी एक हजारापैकी एका जणाला जरी व्हिडिओ आवडला माझा, मला भरपूर झालं. बरोबर आहे की नाही? गोर गरीब मराठ्यांचं जे म्हणजे त्यांचे जे आवाज आहे हा दाबला गेलेला आहे आत्तापर्यंत. तो ह्या बारा तेरा चौदा महिन्यापासून जरांगे पाटलांनी वरती आणला. त्यांच्याबद्दल बोलावं माणसानी का मला कळत नाही राव. हं? स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं या माणसानी आणि त्यांच्याबद्दल ती ही बोलती बाई, हिला बाई म्हणाव का ताई म्हणाव तेच कळत नाही मला आता. का विषय महत्वाचा काय आहे, तुला विचार पटत नाही ना जरांगे पाटलांचे, बोलू नको त्यांच्याबद्दल, त्यांच्याबद्दल बोलू नको, त्यांचं नाव घेऊ नको. आपण काय म्हणतो, एखाद्याचं ना आपलं जमत नाही ना त्याच्या तोंडाकडे पाहणं नको, पण तू तेच तेच उकरून खाजून अवधन आणणे ही जी गोष्ट करती ना तू, म्हणजे हे काय भानगड आहे? पण एक गोष्ट ध्यानात ठेव, एखादी गोष्ट आहे समजा जमीन मऊ लागली म्हणून ढोपरानं खांदू नाही कधीच. येतं ना ध्यानात, मऊ लागली ना तर ढोपरानं नाही खांदायची, ऊस गोड लागला ना मुळासकट नाही खायचं. बरोबर आहे का नाही? तशीच ही अवस्था झालेली आहे तुमची. जरांगे पाटील हे आमच्यासाठी देव आहेत, आमच्यासाठी भक्तीचा विठ्ठल पंढरपुरात राहतो, शक्तीचा विठ्ठल हा रायगडावर राहतो आणि गरजवंत मराठ्यांचा विठ्ठल हा आंतरवाली सराटीत राहतो. तुझ्यासारख्या किती जरी आल्या भुंकणाऱ्या तरी काहीच फरक पडत नाही. माझी एका यू यूट्यूबवरती आरक्षणाचे व्हिडिओ बनवणाऱ्या सगळ्या महिलांना एक विनंती आहे, आरक्षणासंदर्भात जे व्हिडिओ बनवतात ना आपल्या महिला माता भगिनी, त्यांना एक विनंती आहे का हिच्याबद्दल तुम्ही स्पष्ट शब्दात बोला. ही आपल्या दैवताबद्दल घाणघाण बोलती, जरांगे पाटलाला नंग्या, अरे काय ही कोणती भाषा आहे? ही बाईची भाषा आहे का? भरपूर आहे बोलण्यासारखं आणि भरपूर बोलणार आहे, फक्त भाषा नीट वापरा. एकमेकाबद्दल बोलताना मी वापरतो, तुम्ही वापरा. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? आणि माझं जर काही चुकत असलं भावांनो बहिणींनो, तुम्ही मराठा आहे, मी मराठा आहे, अठरा पगड जातीतले लोक हा व्हिडिओ बघतात, <clears throat> तुम्हाला जर वाटलं ना माझं काही चुकलं, तुम्ही या आणि माझ्या दोन कानामागं आणा, मी मार खायला तयार आहे. पण जर चुकत असलं तर स्वतःच्या हक्काचं आरक्षण मागणं ही जर चूक आहे तर हो, ही चूक मी करतोय, बस, बाकी तुमची मर्जी. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, नाही आवडला करू नका. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.